36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बोदवड येथे महाराष्ट्र प्रदेश तेली महासंघ बोदवड तालुका कार्यकारिणीसाठी सत्कार करण्यासाठी जळगाव येथील महाराष्ट्र प्रदेश महासंघ जिल्हाध्यक्ष श्री दत्तात्रय चौधरी, सचिव श्री अनिल पाटील सर, उपाध्यक्ष सीताराम देवरे, संघटक किरण चौधरी, संघटक मधुकर देवरे हे आले होते. गुरुवारी दिनांक 27 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता बोदवड परिसरातील पदाधिकारी, समाज बांधव उपस्थित होता. प्रथम संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. जळगाव येथून आलेल्या प्रमुख अतिथींचा सत्कार श्री कैलास जावरे, श्री गजानन चौधरी, विलास तेली, संजय चौधरी, श्री अनिल खेवलकर यांच्या हस्ते करण्यात आला. बोदवड परिसरातील कैलास नामदेव जावरे अध्यक्षपदी, देवेंद्र समाधान खेवलकर, गजानन सदाशिव तायडे, विलास प्रल्हाद तेली यांचे उपाध्यक्षपदी, तर गोविंदा दुर्गादास चौधरी सचिव, संदेश सुभाष चौधरी सहसचिव, आत्माराम बाबूराव चौधरी कार्याध्यक्ष, गजानन लक्ष्मण चौधरी खजिनदार, सुनील बळीराम असटकर मीडिया संचालक, संजय रामदास चौधरी संघटक, रवींद्र फुलचंद तेली संघटक अशी विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. जिल्हा पदाधिकाऱ्यांनी या सर्वांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. समाजामध्ये विवाहानंतर वादविवाद होतात, ते न्यायालयामध्ये जाण्यापेक्षा आपण आपसात बसून सोडवले पाहिजे, असं आवाहन जिल्हास्तरीय सचिव श्री अनिल पाटील सर यांनी केलं. तंटामुक्ती अभियानांतर्गत आजपर्यंत 45 परिवार तंटामुक्ती समितीच्या प्रयत्नामुळे आज आनंदानं नांदत आहे. यापुढेही आपणा सर्वांना हे कार्य पुढे न्यायचं आहे. समाजातील होतकरू आणि गरीब मुलांसाठी तसेच मुलींसाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया, असे नवनियुक्त अध्यक्ष श्री कैलास नामदेव जावरे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदस्य दीपक चौधरी यांनी केले आणि आभार सदस्य श्री रमेश खेवलकर यांनी मानले. या सभेसाठी संदेश सुभाष चौधरी यांनी मुक्ताई भवन उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे देखील ऋण व्यक्त करण्यात आले. समाजाच्या सदस्यासाठी बोदवड, जामठी, निमखेड, कुऱ्हा, हरदो, सुरवाडा, धोंडखेडा, येवती, लोणवाडी येथील समाज बांधव नियुक्ती करण्यात आल्या.
80 ते 85.
समाजाची आवड आहे. तेवढ्या.
महाराष्ट्र प्रदेश तेली संघ खानदेश सर्व बोदवड तालुक्यांनी, बोदवड तालुका तेली समाजाने माझा सत्कार केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व आपल्या तेली समाज बांधवांचा आम्ही आभारी आहे.
बघा, जय संताजी. आपल्या सर्व तेली समाजामधून जे लोक इथं उपस्थित झालेले आहेत, त्याचबरोबर जे आपले मान्यवर बाहेरून आलेले आहेत, त्या मान्यवरांचा सुद्धा मी अभिनंदन करतो की वेळेत वेळ काढून त्यांनी आपल्याला एकजूट करण्याचा प्रयत्न केला आणि एकजूट केलं. तसेच सर्वांनी आपला अमूल्य वेळ इथं दिला, त्यांना पण धन्यवाद करतो. जे आपले हा कार्यक्रम यशस्वी करण्यात दीपक चौधरी सर असतील, इतर अजून मान्यवर असतील, त्यांनी पुढाकार घेतला, त्यांचा सुद्धा मी आभार मानतो. आणि ह्या व्यासपीठ ज्यांनी उपलब्ध करून दिलं, जिथं उभं आहे आपण, ते संदेश भाऊ चौधरी यांच्यामुळे उभं आहे की त्यांचं कोणत्याही मंगल कार्यालयात आपल्याला योगदान मिळालं आहे. आपला कार्यक्रम हा इथं झाला, त्याच्यामुळे सर्व समाज बांधवातर्फे मी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद.
मी आपल्या कार्यक्रमाचे संदेश बाबू सुभाष काकाचे आभार मानतो.
मी कैलास नेमकं जावरे. माझं मी बोदवड तालुक्यामध्ये सल्लागार समितीचा सदस्य आहे त्यामध्ये आणि बोदवडला आपलं प्रकाश संस्था, त्याच्यामध्ये मी सल्लागार मंडळाचा सदस्य आहे. बोदवडा आपल्या संघटनेचा मी खजिनदार आहे.
त्यांचा आवाज छान असतो, असे कामही करत असतो. मला सामाजिक कार्याची आवड आहे. आपल्यासारखे लोक खूप वेळ देतात, त्यामुळे आपल्यापासून प्रेरणा घेऊन या ठिकाणी बोदवडला सर्वांच्या सहकार्याने सामाजिक संघटन सुरू झालेलं आहे. आज तुम्हाला हे लोक कमी वाटत आहे, कारण की कार्यकारिणीच्या लोकांना बोलवलेलं आहे, सामाजिक आमंत्रण दिलेलं नाही.
न्यूज GN महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.